चला मंडळी, दुपारची वेळ आहे आणि घराच्या पाठीमागे फायनली आपण पोचलो आहोत. सकाळी आज आपण करवंद घेऊन आलो होतो आणि आज आपण त्याच करवंदाचा मस्तपैकी कोलमाचा सार म्हणतात आमच्या इकडे, किंवा जवल्याचं कालवण म्हणू शकतो आपण, ते बनवणार आहोत. गावाकडे या मे महिन्याच्या दरम्यान अनेक अशी आंबट चिंबट फळं वगैरे लागतात. पिकण्या अगोदर त्याचा सुक्या मच्छीच्या रेसिपीमध्ये कसा वापर होतो हे थोडक्यात दाखवण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न. चला घराच्या पाठीमागे पोचलोय, तुम्हाला वातावरण दाखवतो कसं आहे ते. हे बघा, मस्तपैकी अशी सावली आहे झाडांची घरापाठीमागे आणि सोनालीने इकडे मस्तपैकी आता चुलीवरती टोप ठेवलाय. साहित्य काय घेतलंय ते दाखवूया. सोनाली, घराच्या पाठीमागे मस्तपैकी सावली आलेली आहे आणि आज आपण काय बनवतोय?
हो. हो. जवल्याचा सार.
करवंद टाकून खास आंबट, मस्त आंबट तिखट.
करवंद टाकून. होय.
काय साहित्य घेतलेस ते जरा सांग.
कांदा घेतलाय एक छोटा, लसूण घेतलाय ठेचून, गोडा मसाला घेतलाय आणि ही करवंद घेतले धुवून, थोडीशी हळद घेतले, काश्मीरी तिखट आहे आणि हे आपण जे घरी तयार केलं ते आहे, आणि जवला धुवून घेतला.
हां हां हां, बरं, अच्छा, हां, घरी तिखट मसाला, वाटीभर थोडंसं जवला घेतलं, पाणी घेतलंय आणि बघा इकडे चवीपुरतं मीठ.
हो, पाणी घेतलं आणि मीठ चवीपुरतं.
चल पहिलं काय, मस्तपैकी तेल गेलंय. जवल्याच्या साराला थोडंसं नेहमीपेक्षा जास्त तेल लागतं फोडणीला. चला तेल तापलंय.
हो, आता लसूण टाकून घेते.
अच्छा, हां हां हां, तेल छानपैकी तापलंय.
हो.
चला, झटपट तयार होणारा गावाकडचा हा कोलमाचा सार खरं तर करवंद टाकून कसा होतो ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मात्र आपण नक्कीच सांगू.
आता कांदा घेते.
अच्छा, थोडासा कांदा.
आज टमाटर नाही घेतले कारण आपण हे करवंद टाकणार आहोत ना, म्हणून टमाटर नाही घेतले.
हां हां, अच्छा, करवंद घेणार आहोत म्हणून आंबटपणासाठी टमॅटो वगैरे आपण नाही घेतला आहे.
नाही घेत.
करवंद टाकून हा कोलमाचा सार बनवणार आहोत. चला, मस्तपैकी विस्तव चुलीखाली झालाय आणि बघा कांदा मस्तपैकी फोडणीवरती गेलाय. आता थोड्याच वेळात आपण मसाले देखील ॲड करणार आहोत. पहिले काय टाकतेस?
मीठ टाकते
अच्छा, थोडंसं मीठ टाकलंय चवीपुरतं.
आणि थोडी हळद घेते.
अच्छा, थोडीशी हळद, चमचाभर हळद आहे, बारीक चमचा, छोटा चमचा.
होय, छोटा चमचा. आणि सगळं मिक्स करून घेते.
बरं, घरापाठीमागे बघा आता मस्तपैकी छान अशी झाडांची सावली आहे आणि या सावलीमध्ये जेवण बनवण्याची काही वेगळीच मजा असते. कधी असं बांगडा वगैरे आणला किंवा कधी असं मच्छी वगैरे आणली ना बाजारातून की जेवायला मी इथे पाठीच बसतो. मस्तपैकी दुपारचं असं थंड वातावरण होतं इकडे बघा.
आम्ही अगोदर इकडे झोपायचो पण
झोपायचो पाठीमागे इथे असे चटई टाकून मस्त लॉकडाऊनमध्ये. हां
लॉकडाऊनमध्ये झोपलेलं इथे दुपारचं.
हा ना, भारी वाटतं ना असं.
हो.
आता काय टाकतेस?
आता तिखट टाकून घेते.
अच्छा, तिखट, दोन्ही प्रकारचं तिखट आणि तिखट मसाला.
आणि गोडा मसाला पण टाकते.
अच्छा, करवंद कधी टाकायचे?
नंतर टाकते.
नंतर टाकायचे.
हां, तेल पूर्ण शोषून घेतलंय.
हो.
आता काय टाकणार आहेस? वाट.
आता जावला टाकते.
अच्छा, जवला असं जास्त घ्यायचं नाही ना, चवीपुरता.
नाही, जास्त नाही.
जवल्याला एवढी टेस्ट येते ना मंडळी, थोडासा जरी जवला असं टाकला मस्त लागतो.
चवीपुरता थोडं. हो. थोडा असला की मस्त लागतो.
आता याच्यात कोथिंबीर वगैरे तुम्ही ऑप्शनल टाकू शकता, इव्हन कढीपत्ता फोडणीला वापरू शकता, बरोबर ना?
हो. होय.
त्याने देखील कढीपत्ता वगैरे टाकून देखील चव छान येते.
छान होतं.
आता आपण करवंद वापरून करणार आहोत. तर करवंदाचा आंबटपणा, थोडीशी अर्धी करवंद सोनालीने कापली आहे. आता काय टाकते, थोडंसं पाणी.
आता पाणी टाकते.
बरं, करवंद नंतर वरून टाकणार.
हो, आता टाकते.
अरे वा, हा हा हा, बघा रंग कसा सुटलाय कालवणाला. चला आता बघा
करवंद टाकून घेते.
करवंद टाकले.
पाणी अजून पाहिजे आपल्याला, घेऊन घेते.
कारण मस्त छानपैकी उकळ आली पाहिजे, जबरदस्त. चला थोडंसं अजून पाणी टाकलंय. पातळसार छान होतं ना, असं म्हणजे भाताबरोबर खायचं आहे, पण आपण याला वाटीत घेऊन याची चव कशी झाली आहे ना ती मात्र नक्की सांगू.
हो. भातावर बरोबर.
हा हा, रंग भारी आलाय. आता करवंदाचा थोडंसं उकळ आल्याच्या नंतर आंबटपणा सारामध्ये उतरणार आहे. बायकांची बचत बघा, सोनाली वाटी पण धुवून घेते, जवला कुठे उरला नाही पाहिजे. <laughs> आमच्या आई म्हणते फुलान फुलान राहिलं नाही पाहिजे.
हम्म.
चला मंडळी, हे बघा मस्तपैकी असं दुपारचं शांत वातावरण आणि या वातावरणामध्ये आता आमचा जवल्याचा सार म्हणजेच कोलमाचं कालवण <laughs> असं म्हणूया आपण, ते शिजतंय करवंद टाकून छानपैकी. सोनाली, तुम्ही देखील जायचात का असं करवंद वगैरे शोधायला लहानपणी?
हो, जायचं.
हां, काय काय मग पिकल्यावर टोपली घेऊन आणि ते मग सुकून मीठ लावून सुकवायचं ना,
हो. पिकल्यावर जायचं जास्त. हो. सुकवून नंतर पावसाळ्यात. हो. मीठ, साखर, थोडी गूळ.
त्याला करवंदाची उसरी म्हणायचे.
हो.
आणि ते मग सुकवल्यावरती शाळेला खाऊ नसायचा फार पूर्वी भेटायचा.
तेव्हा नाही भेटायचा, तेव्हा हेच खाऊ परत अळूची उसळ.
आमसुलं, अळूची उसरी आणि करवंदाची उसरी, आंब्याचे आमसुलं हेच खिशात भरून घेऊन जायचो शाळेत खाऊ म्हणून.
हम्म. आंब्याची आमसुलं.
हां,
आंबाची वडी करतात ना. हा, साठ.
साठं साठं ताटामध्ये पूर्ण असं सुकवायचे. बापरे, काय काय केलेलं आहे ना.
हो.
आत्ताची पोरं करतात का अशी? नाही ना, मोबाईलमध्ये आणि फक्त खेळण्यामध्ये दंग आहेत.
खेळतात.
तरी पण आता जे पोरं आली होती काल, आपण काय करबान बनवलं, हां, खिरमाट म्हणतात त्याला, ते बनवलं.
हो.
पण आत्ताची पोरं तशी फक्त सुट्टी म्हणून येतात, त्यांचं ते त्यांना खाऊ मुंबईमध्ये सहजरित्या मिळतो, पण असा खाऊ मिळायचा नाही त्यावेळी आपल्यासाठी. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्यासाठी हाच खाऊ होता नाही.
होय.
असे दिवस पाहिलेले आम्ही आहोत. तुमचं देखील लहानपणीच्या काही आठवणी असतील ते कमेंट करून सांगा.
सोनाली, अजून किती वेळ लागेल ग?
5-10 मिनिटं लागेल.
5-10 मिनिटं. आणि बाहेर बघितलं उघड्या म्हणजे ओपन वातावरणामध्ये, पूर्ण खुल्या वातावरणात विस्तव चांगला पेटतो, झटपट असा पेट घेतो आणि आतमध्ये थोडंसं धूर जास्त होतो घरामध्ये.
हा. हो, भेटतोय.
सो आमचा हा ओपन किचन घरापाठीमागचा. <laughs> मस्तपैकी छान छान रेसिपी तुम्हाला यापुढे दाखवू उन्हाळ्यामध्ये तयार होणाऱ्या. खास करून सुक्या मच्छीबरोबर आता ना ह्या एक्सपेरिमेंट होतं फळांचं. मस्तपैकी आंबा, ताजे कोकम पण आपण असं टाकलं ना, म्हणजे फ्रेश ताज्या माशांमध्ये लागलेत नाही.
हो, पण आता एवढं कुठे लागलेच नाही जर.
कोकम यावेळी थोडेसे कमी आहेत. आपण कोकमाची झाडं रोपं आणू नर्सरीमधून आणि लावू. यावर्षी थोडंसं प्लांटेशन करण्याचा विचार आहे, बघूया. पण आपली रेसिपी फायनली तयार होते. चला, 10 मिनटं झालेली आहेत बरोबर. आणि आता बघूया आपल्या कालवणाला किंवा साराला, कोलमाच्या साराला. बघा छान अशी उकळी आली आहे, झकास. करवंद पण उकळली आहेत चांगली, हा ना,
हो. हो.
शिजलेत का बघ. हा,
हो, हे काय.
अरे वा, एकदम मस्त सॉफ्ट झाले ते बघा.
हम्म.
चला, आता आपला कोलमाचा सार किंवा कोलमाची वत्तल झालेली आहे. फायनली उतरून घेऊया आणि कशी झाली आहे किंवा हा सार कसा झाला आहे ते तुम्हाला सांगूया, कारण आपण याच्यामध्ये खास करून कच्ची करवंद टाकली आहेत. चला मंडळी, आपलं दुपारचं जेवण तयार आहे. गावठी अंड्याची पोळी, मस्तपैकी करवंद टाकून तयार केलेला कोलमाचा सार आणि भात. या मंडळी जेवायला या. फायनली तुम्हाला सांगतो आपण जी करवंद सारात टाकली आहेत तो सार कसा झाला आहे, त्याची चव कशी झाली आहे. तर मंडळी, कोलमाचा सार कसा झालाय ना तो तुम्हाला सांगतोय बघा. बेस्ट. टमॅटोची काही गरज नाही. थोडंसं भाताबरोबर ट्राय करतो. मी खाली जमिनीवर बसलोय आणि जेवणाचं ताट पाटावर ठेवलंय, कारण थोडंसं वारा आला की धूळ येते, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं उंचावरतीच ठेवतो. आणि सारवलेली जमीन आहे, सो बसायला जमिनीवरती काहीच हरकत नाही, पण जेवणाचं ताट थोडंसं वरती असलं की थोडंसं जेवायला बरं पडतं. चला, पहिला घास. अप्रतिम. कोकणातल्या खाद्य संस्कृतीमधला हा एक सुक्या मच्छीचा प्रकार, कोलमाचा सार किंवा कोलमाची वतल पण म्हणतात आमच्या इकडे. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि यात आपण कच्ची करवंद टाकले आहे, त्याच्यामुळे चव अप्रतिम. आमच्या बनी काकी म्हणायच्या की फार पूर्वी काय असे टोमॅटो वगैरे इकडे घरामध्ये कोणी लोक आणायचे नाही, मग काय उन्हाळ्यामध्ये अशी सुकी मच्छीचा सार वगैरे बनवायचा असेल तर त्यावेळी कच्ची करवंद टाकून ह्या रेसिपी तयार व्हायच्या. तर मंडळी या जेवायला या. आजचा हा आमचा करवंद टाकून कोलमाची वतल किंवा कोलमाचा सार, कोलमाचं कालवण, जवल्याचा सार, जवल्याचं कालवण कसं झालं हे आवर्जून कमेंट करून सांगा. आणि तुम्ही देखील गावी आला असाल तर करवंद टाकून हा कोलमाचा सार किंवा जवल्याचं कालवण बनवायला विसरू नका. चला मंडळी, जेवून घेतो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.